रिजेक्ट करतात. त्यामुळे आज जे आपल्याला येतील, प्रशिक्षण देतील, ते सुद्धा आपल्याला समजवतील की सीव्ही मध्ये, करिक्युलम विटामध्ये काय काय असायला पाहिजे. बायोडेटा लग्नासाठी असतो, सीव्ही कशासाठी असते, रेझ्युमे म्हणून आपण का सुरू करतो, हे सगळे गोष्टी ते तुम्हाला व्यवस्थित प्रशिक्षण देत आहेत. आणि आम्ही हे प्रशिक्षण का घेतोय? आपल्या समोर जे हे युवक बसले त्यांची पर्सनॅलिटी डेव्हलप करायला. भोकर मतदारसंघातलं तरुण आज जर तयार झालं तर मला ह्याहून आनंदाची गोष्ट काहीच नसणार. तरुण जर तयार झाला, मी आज जेव्हा नागपूरला आमचं हिवाळी अधिवेशन होतं, तिकडे आपल्या मतदारसंघातले कितीतरी अधिकारी असे होते, तिकडे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये असतील, जीएसटी डिपार्टमेंटमध्ये असतील, ते मला आवर्जून येऊन म्हणले की ताई, आम्ही आपल्या मतदारसंघातले आहोत. आपल्याला प्रत्येक एक तरुण मला वाटतं त्यांच्यात ती क्षमता आहे स्वतः उद्योजक सुद्धा होण्याची. तुम्ही आज एक्सपिरियन्स जर घेतला, घराबाहेरून पडलात, नोकरी काय असते, छोट्यातली छोटी गोष्ट काय असते, आठवी पास असावं, दहावी पास असावं, बारावी पास असावं, I T I background असावं, पुढे तुम्ही काय शिक्षण घेतलंय त्या सगळ्या गोष्टींवर आपण काम कसं करू शकतो, माझ्या क्वालिफिकेशनच्या अनुसार मी काय नोकरी हासिल करून येऊ शकतो आणि नोकरी घेतल्यानंतर आयुष्य मला काय शिकवतं, मी भरपूर काही गोष्टी त्या कंपनीकडनं शिकलो, चल मी परत माझ्या गावात जाऊन ही सगळी गोष्टी माझ्या स्वतःच्या प्रयत्नांनी करायला बघतो. स्वतःच्या प्रयत्नांनी युवा उमेद हा उपक्रम आपण सुरू केला. प्रचारात फिरताना आम्हाला खूप काही गोष्टी, मला बरेच तरुण मंडळी भेटले. आमच्यासाठी रोजगार कसा आपण आणून देऊ शकतो, आपल्या जिल्ह्यात रोजगार आपण का निर्माण करत नाही आहोत, आमच्या घराच्या जवळच तुम्ही आम्हाला रोजगार द्या, असे बहुतांश प्रश्न माझ्यासमोर आले. खूप काही गोष्टी आपल्याशी बोलायचं आहे. आपण बरंच वेळपासून इकडे आलात, आपल्या सर्वांचं सर्वात प्रथम मी आभार मानते. अडचण आम्हाला नाही कळली तर आम्ही आपली मदत कशी करू, त्यामुळे थोडे गोष्ट आम्ही जेव्हा बोलू तर तुमची उत्तरं त्याच्यावर आले तर आवडेल आम्हाला. मला सांगा, सर्वात प्रथम रोजगार का हवाय तुम्हाला? का पाहिजे रोजगार? पैसे पाहिजे कोण म्हणलं? चालेल, बोल बोल, काय नाही टेन्शन काय घ्यायचं नाही. कमवायचं आहे, पैसे कमवून स्वतःसाठी खर्च करायचा आहे, आईवडिलांसाठी खर्च करायचा आहे, कुटुंबाची मदत करायची आहे, घराची परिस्थिती आपण समजतो, सगळं मान्य आहे. पैसे कमवणं हे आपला भाग असेल तर चालेल. आपल्याला रोजगार कशाला पाहिजे? पैसे कमवण्यासाठी. पैसे कसे कमवता येईल? मेहनत करून, मेहनत करावं लागेल. मेहनत संघात दोनशे चाळीस असे गाव आहेत, दोनशे चाळीस गाव मी युवा उमेद म्हणजे आम्ही युवकांना एक उमेद देतोय की आज त्यांच्यासाठी आम्ही सरकार म्हणून नाही तर मी माझ्या मतदारसंघातली एक मतदाता म्हणून आपली मदत इकडे करायला आले. माझं सुद्धा मतदान येळेगावला आहे. मी सुद्धा आपली परिस्थिती समजते. मी सुद्धा आपलं काय गावाचा भाग आहे, काय गावात कसं माणूस जगतोय, तरुण कसे जगतायत, या सगळ्या गोष्टीचा मी अभ्यास मागच्या पाच महिन्यापासून करते. तरुणांना माझी विनंती राहील, तुम्ही जोपर्यंत अग्रसर नाही होणार, तुम्ही बाहेर पडणार नाही, तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही जग कसं चालतं. तुम्ही जोपर्यंत तुमच्या घराच्या बाहेर नाही पडणार, तुम्हाला कळणार नाही रोजगार काय असतं, तुम्हाला कळणार नाही तुमची मदत आम्ही कशी करू शकतो. तर हे तुम्हाला पॅम्पलेट पहिले तर कसं भेटलं कोणी सांगू शकणार? इथे किती युवक आहेत जे डोळे उघडायच्या अगोदर मोबाईल उघडतात? हात उघडा, हात वर करा. पर्सनॅलिटी जर डेव्हलप करायची असेल, आपल्या मतदारसंघातल्या लोकांना चांगलं कसं घडवता येईल, आम्ही असा विचार केला की युवा उमेद म्हणून आपण एक प्लॅटफॉर्म सोशल मीडियावर उघडूया. इंस्टाग्रामवर उघडलं, फेसबुकवर उघडलं. युवा उमेद मधून आपण माहिती, मार्गदर्शन आणि प्रशिक्षण वर्षभरात वेगळे वेगळे कार्यक्रम घेणार आहोत. त्यात युवकांसोबत विद्यार्थी जे असतील त्यांची करिअर गायडन्स किंवा त्यांना कुठलं क्षेत्र दहावी नंतर त्यांनी घ्यायला पाहिजे, त्याच्यात पालकांची सुद्धा गायडन्स होणार. पालकांना सुद्धा काउन्सिलिंग करणार की तुम्ही तुमच्या लेकरांसोबत कसं आपले संबंध ठेवायला पाहिजे की लेकरू आपल्या हातातून जाऊ नये. आणि तुमचं सुद्धा करिअर गायडन्स होणार, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होणार. इथे आपल्याकडे बाहेर गावातून व्यवस्थित एच आर टीम झालेले आहेत, ते आपल्याला सगळं समजवतील की इंटरव्ह्यू द्यायसाठी आपण कशी तयारी केली पाहिजे, आपण आयुष्यात चांगलं घडवण्यासाठी, चांगलं नागरिक घडवण्यासाठी किंवा रोजगारासाठी कसे तयार होऊ, ते आपण कसलं पोशाख घालायला पाहिजे, कसं आपण बोलायला पाहिजे, आपली बॉडी लँग्वेज काय असायला. हा उपक्रम आम्ही तुमच्यासाठी सुरू केला, तुमच्या चांगल्यापणा रोजगाराची. मी माझी जर आपल्याला कथा सांगू तर मी सुद्धा मुंबईला शिकलेले आहे. मी माझ्या आजोबासारखं वकिलीचा अभ्यास केला, मुंबईच्या हायकोर्टात मी काम केलेलं आहे. माझं जर आयुष्यात प्रमोशन झालं असतं तर मला दिल्लीला जावं लागलं असतं, सुप्रीम कोर्टात काम करायला, उच्च न्यायालयात दिल्लीला जावं लागलं असतं, लागलं असतं की नाही? तसंच दिल्ली सोडली, मुंबई सोडली, आले भोकर मतदारसंघ. सुरुवात केली माझ्या आयुष्याचं, मी माझं सीव्ही कसं बनवलं, रेझ्युमे कसं बनवलं. आपली ग्रामीण भागातली मेंटॅलिटी अशी असते की जेवढं आपलं